हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आणलेली आम्ही मच्छी आणि माझं चाललेलं आहे इथं काम. तर रुपाली आणि मी दोघीजणी गेलो होतो मग हे करायला, भाजी आणायला. तर आमचं ठरलं की दोघींनी मच्छी घेतली, तर मी जेवढी घेतली तेवढी तिने पण घेतली आणि दोन्ही प्रकारच्या घेतल्या, म्हणजे मांदेली पण घेतली आणि ही मच्छी जी आहे ती पण घेतली, कारण रुपालीला खूप आवडतो. तर मला घ्यायचं होतं, वाम घ्यायची होती, पण ती म्हटली की नाही ताई आपण अर्धे अर्धे घेऊ. तर म्हटलं ठीक आहे, अर्धे अर्धे घेतली आम्ही. त्यानंतर मग तळायला पण ती दुसरीवाली घेतली मच्छी. तर आज भाऊजी आणि अक्का गेलेले आहेत तिकडे जेवायला, कारण भाऊजींनी मोठ्या भाऊजींनी त्यांना तिकडे बोलवले जेवायला. तर तर दोघींनी पण मच्छी घेतलेली. तर अक्काचं काम वगैरे झाले आणि त्याच्यामुळं मग ते आले होते आणि ते गेले पण. तर इथं मी माझं ते हे असतं ना खोबरं, ह्या दिवसात खोबरं म्हणजे खूपच खराब होतं, म्हणजे पावसाळ्यातलं खोबरं आहे हे खरं तर. तर ते खूप म्हणजे खूप आतून बुरशी लागल्यासारखं होतं, काळवंडतं सगळं आणि मग त्याच्यामुळं ते भरूच नाही वाटत मला, ते यूज पण नाही करू वाटत. पण ते मग कधी कधी मग ते चांगल्या प्रकारे धुते आणि मग ते यूज करते, नाही तर मग ते छान असं गरम पाण्यामध्ये उकळून ठेवते आणि मग घेते. नाहीतर मग दुकानात ते खोबरं अजिबात नाही खराब होत, पण घरी आणल्यानंतर त्याला त्याला हवा लागते किंवा काय होत असेल घेताना वगैरे, जोपर्यंत ते पिशवीत आहे ना जाम पॅकमध्ये, जोपर्यंत आपण उघडत नाही तोपर्यंत चांगलं राहतं. पण आपण जेव्हा ते उघडलं घरी आणल्यानंतर आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नंतर त्याला बुरशी लागायला लागते. ते पावसाळ्याच्या दिवसामध्ये असं काय होतं काय माहिती. तर आता मच्छी आणलेली आहे, कमीच आणलेली आहे मच्छी, जसं बजेट असेल तसं, जास्त काय हे नाही. तर दोघींनी अर्धे अर्धे घेतली, त्याच्यामुळे त्या बाईंनी छान लावून दिले आम्हाला. तर आता हे तर मी छान धुवून घेतलेली कुप्पा आणि कुप्प्याचा रस्सा करायचा आहे आणि जी दुसरी आहे ती तळायची आहे. तर भाऊजींना जास्त काय मच्छी आवडत नाही, त्यांना चिकन आणि तेच आवडतं, जास्त मच्छी आवडत नाही. आणि जास्त आवडली तर म्हणजे तळलेली आवडते, कालवणातली नाही आवडत जास्त. तर मग आणि आमचं कसं आहे की आत्ताचे दिवस जे चालू आहेत ना की चिकन मटन गावाकडं भरपूर झालं, तर त्याच्यामुळं म्हटलं की आता आलेच तर मग ते थोडंसं मच्छी करावी. पण ते कसं आहे भाऊजी थोडंसं त्यांचं वेगळंच असतं काहीतरी. आणि आता तुम्ही म्हणाल की आता तो गावाला म्हणजे ते गावाला आले की त्याच्याबद्दल असं बोलायला लागली तसं बोलायला, तर तसं काहीच नाही आहे. पण त्यांचा स्वभाव असा थोडासा वेगळा आहे. त्यांना खाण्यात खाण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. त्यांना दुसरं <laughs> म्हणजे किती पण वेळा सांगितले त्यांना तुम्ही तुम्ही जे गोष्ट आपल्या हातून चुका झालेल्या आहेत ना त्या गोष्टी तुम्ही सुधारा, म्हणजे स्वतःमध्ये बदल करा, स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करा, तुमचं वजन जे आहे ते बद कमी करा, पर्सनॅलिटी चेंज करा, तो तर थोडीशी पर्सनॅलिटी डेव्हलप करा. तर ते जेव्हाच होतं तेव्हा आपण जे गोष्टी काही घडलेल्या आहेत त्याला सिरियसली वेनी बघतो किंवा ही गोष्ट माझ्यासोबत का घडली ह्याचा विचार आपण कुठेतरी लागतो. आता ते काही गोष्टी लागतात मनाला, पण ज्याला पुढं जायचं आहे ना ती गोष्ट तो तो माणूस काय करतो, ती गोष्ट आपल्याला लागली आहे ना, आपल्या आपल्याला ज्या गोष्टीमुळं आपलं नुकसान झालं आहे ना तर ती गोष्ट आपण सुधरवून दाखवायची, असा माझा तरी स्वभाव आहे. पण आपण कितीतरी वेळा मी आम्ही सांगितले, रुपाली सांगते, मी सांगते, त्यांचे भाऊ भ भाऊ वगैरे सांगतात त्यांना, आई वडील सांगत असतील, पण त्यांच्या डोक्यात ती काही गोष्ट बसत नाही जास्त. त्यांना म्हटलं ना की तुम्ही स्वतःमध्ये बदल करा, तुम्ही व्यायाम करा, तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा तुमच्या कामावरती, तुमच्या शरीरावरती मेहनत घ्या, तुम्ही व्यायाम करत जा, चालायला जात जा, हे करा ते करा, खाणं जरा थोडंसं कंट्रोल करा. कारण आतापर्यंत आपण खातच आलेलो आहे मच्छी मटण, तुम्हाला माहिती आहे आमच्या घरात रोज रोज म्हटलं तरी असायचं डेली. पण आता थोडंसं वेगळं झाल्यानंतर मग आईन ते गावाला गेल्यानंतर मग आम्ही थोडंसं चेंज केलं आहे की नको जास्त मच्छी मटण काय चांगलं नाही शरीराला, खाऊ वाटलं तर तेवढं तेवढं मी आठवड्यातून एक दोन वेळा आणते फक्त, खाऊ वाटलं तर. खाऊ तर वाटतंच, पण ते कसं की थोडंसं कंट्रोल ठेवल्यानंतर शरीरासाठी पण ते चांगलं नाही आहे, पचण्यासाठी पण चांगलं नाही आहे. कारण माझ्या मिस्टरांना पण त्याचा थोडासा त्रास व्हायला लागलेला, त्याच्यामुळे ते स्वतःच बोलले की अरे गावाकडं खूप म्हणजे खूप झालं आहे नॉनव्हेज खाणं, पण आता आपण थोडंसं कंट्रोल करूया, आता तू आणूच नको. पण आता हे भाऊजीन ते आल्यामुळं त्यांना पण असं वाटायला नको की आम्ही आलो आणि डाळ भात आणि डाळ डाळ भाजीच फक्त करतात, म्हणून मी दोन वेळा तरी आणलं. पण त्यांचा स्वभाव असा भाऊजींचा असा आहे, समजून नाही घ्यायचा की म्हणजे काय काही गोष्टी ते समजून नाही घेत किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्या सिरियसली वेनी त्याच्याकडे बघत नाही आणि त्याच त्याच्यात नुकसान त्यांचंच होतं, दुसरं कोणाचं होणार नाही. पण हे त्यांना कधी समजेल हे काय माहीत नाही, आता काही कळत नाही. आपण समजवण्याचा प्रयत्न करते मी तर भाऊ ह्या नात्याने की सांगायचा प्रयत्न करते की आपलं आहे म्हणून आपण सांगतोय. आता त्याच्याबद्दल त्यांना किती राग येतो आणि हे अक्का पण सांगत असतात गोष्टी, आई सांगत असतात, पण त्या गोष्टींचा त्यांना राग येत असेल कुठंतरी, त्याच्यामुळं ते म्हणजे नाही ऐकत जास्त ते. पण आता नाही ऐकणं ऐकणं आपल्या गोष्ट आपली सांगायची आपण काम करतो, पण समोरच्याने ते कसं घ्यायचं, पॉझिटिव्ह वेने घ्यायचं का निगेटिव्ह वेने घ्यायचं, ऐकायचं का नाही ऐकायचं, हे त्यांचं त्यांचं असतं. कारण समोरच्याला जे दिसतं ते माणूस बोलत असतो आणि माझा स्वभाव पण तसाच आहे. मला जे दिसतं वाईट, मग चांगली गोष्ट असेल तर तिथं मी चांगलंच म्हणा, हा हे छान आहे. पण वाईट गोष्ट असेल तर तिथं मी जरूर बोलणार की हा हे तुमचं असं असं चुकतंय. पण समोरच्याने ते कसं घ्यायचं ते त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर डिपेंड करतं की त्यांना ते गोष्ट कशी घ्यायची. आता आपण जास्त काय बोलू नाही शकत इथं. तर माझा इथं गॅस संपायला लागलेला स्वयंपाक करता करता, मग मला आलं टेन्शन. बाटला घेतला मी, गॅस गेला, दोन तीन दिवस झाले नंबर लावलेला, तर दोन तीन दिवस झाले नंबर लावलेला आला नाही आणि गॅस गेला. बघा हे चालूच होतं, गॅस गेला, स्वयंपाक माझा चालू, अजून स्वयंपाक झाला नाही, झालाय बघा. मच्छी वगैरे करायची तर त्यांना मागितलं तर त्या म्हटल्या आहे पण मला द्या, तर म्हटलं आता देते. तर त्यांचा गॅस लावते आता मी. बरं झालं लगेच भेटला, नाही तर भेटतच नाही. गावाला जायच्या अगोदर दिवाळीतलं दिवाळीच्या अगोदर लावला होता मी गॅस आणि ते गावाला जायचे ते दिवस वाचले आणि त्यानंतर आल्यानंतर मग दहा पंधरा दिवसांनी गॅस संपला. तर मग कोणाकडं मागायचं, मला तर टेन्शनच आलं होतं. तरी नंबर लावला होता मी, पण नंबर लावूनसुद्धा तीन चार दिवस झाले नंबर लावून तरी गॅस काय आला नाही. पण आमच्या इथं बाजूवाले कधी कधी असतो गॅस, कधी कधी नसतो, पण त्यांना विचारलं आहे का तुमच्याकडे टाकी, तर ते म्हणले आत्ताच आलेली आहे गॅसची टाकी काल परवा, तुम्ही घ्या मला मग द्या म्हणलं. एवढा पसारा पडलाय, अजून आवरायचं आहे मला काम. तर मला पहिल्यांदाच म्हणजे मागितल्या मागितल्या कोणीतरी गॅसची टाकी दिली, त्याच्यामुळे मला लय भारी वाटलं खरं तर. आणि दुसऱ्या दिवशी मला जेव्हा लगेच गॅस म्हणजे मला जेव्हा मिळेल तेव्हा मी लगेच देईल, कारण आता आठ वाजून गेलेले, तर मग गॅसची टाकी तिकडं फोन करणं पण, कारण ते बंद झालेलं असेल, त्याच्यामुळं मग तिथलेच मागितले तर मला भेटली, बरं झालं. तर त्यानंतर आता मी स्वयंपाक वगैरे सुरुवात केला, कारण अर्धा स्वयंपाक तसाच राहिलेला, टेन्शन भरपूर आलं होतं. अक्का ते तर तिकडंच होते जेवायला, पण तरी पण येतं ना टेन्शन आपल्याला. तर झाला आता गॅस झाला, मग घेतला, टेन्शन नाही. आल्यानंतर त्यांचं त्यांना टाकी देऊन टाकणार आहे मी. तर आता इथं मी माझं चाललेलं आहे, तर मी माझं हे चाललं होतं, मी हे बोलत होते की आता भाऊजींना समीक्षा आता मला तू भांडे घासू लाग, कारण पाणी वगैरे येतं कधी कधी.
तर त्यामध्येच गॅसच्या ह्याच्यामध्ये माझा खूप टाईम वेस्ट गेला. आणि मग समीक्षाला म्हटलं की.
मग तिला म्हटलं तू भांडे घास आणि मी तोपर्यंत मच्छी वगैरे तळते. तर मच्छी वगैरे मी आता इथं तळायला लागलेले, एकीकडं कालवण वगैरे टाकले, भात तर झाला आहे माझा. आता का फक्त मला थोडंसं बाकीचं राहिलेलं आहे तेवढं करायचं आहे. कालवण आपलं झालेलं आहे, भात झालेला आहे, भाकरी करायच्या आणि मच्छी तळायची. एवढं झाल्यानंतर झालं. तर भाऊजीन ते तिकडं गेले तिकडं गेलेत जेवायला, त्याच्यामुळं मला भाकरी वगैरे थोडीशीच करायचे. न जरी नसते तरी ते त्यांनी थोडंसंच भात वगैरे खाल्ला असता. तर चला आता माझं इथं कालवण वगैरे करून घेते. इथं छानपैकी मच्छी वगैरे तळून घेते, म मसाला लावते मच्छीचा.
भूक लागली मला लय. लय म्हणजे लय.
चला आता इथं झालेलं आहे माझं कालवण आणि त्या कालवण मच्छीच्या कालवणावर मस्त अशी तर्री आलेली की नाही छान असं, आणि छान असे मच्छी माझ्या झालेले आहेत कालवण. आता मी ना जेवायला घेते. यांना फोन केला होता तर ते म्हणले तू जेवून घे, अक्का आणि ते पण नंतर जेवून येणारच आहेत. मग तोपर्यंत मला उशीर होतो जेवणाचा टाईम मी कधीच चेंज नाही करत किंवा थोडासा चेंज झाला तरी पण आपलं लवकर जेवून घेते मी, जास्त कुणाची वाट बघत नाही कारण डाईट वगैरे असतं. पण ह्यावेळेस आता डाईट थोडंसं पाळणार नाही आहे मी, कारण मुंबईला आल्यानंतर पहिल्यांदाच मी मच्छी बनवलेली आहे, त्याच्यामुळं आता मी छानपैकी जेवण करणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका.